नमस्कार भावांनो, स्टडी सर्कल यूट्यूब चॅनलमध्ये मी Subhash Tekam आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. भावांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ग्रामपंचायत सदस्यांचे अधिकार, कर्तव्य आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ग्रामपंचायत सदस्यांनी कोणत्या गोष्टी करू नयेत यासंबंधी आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ ग्रामपंचायत सदस्यांसाठी तर फारच उपयुक्त आहे, मात्र जे सामान्य नागरिक आहेत त्यांनासुद्धा हा व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे, कारण त्यांना माहीत होईल की ग्रामपंचायत सदस्यांचे अधिकार, कर्तव्य आणि ग्रामपंचायत सदस्यांनी कोणत्या गोष्टी करू नयेत. तर भावांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, कॉमेंट करा आणि या यूट्यूब चॅनलमध्ये जर आपण नवीन असाल तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी ग्रामपंचायतीविषयीच्या माहितीसाठी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला भावांनो, आपण ग्रामपंचायत सदस्यांचे अधिकार काय आहेत त्यासंबंधी आपण सविस्तर माहिती पाहू. तर पहा, ग्रामपंचायत सदस्यांच्या अधिकारामध्ये निवडणुकीनंतर जिल्हाधिकाऱ्यांनी ठरवून दिलेल्या तारखेस एकाला सरपंच पदावर आणि दुसऱ्याला उपसरपंच पदावर निवडून देण्यासाठी प्रत्येक पदासाठी एक एक मत देणे. मात्र याच्यामध्ये एक गोष्ट आपण लक्षात घ्या की आता नवीन जीआरनुसार सरपंचाची जी निवडणूक आहे हे निवडणूक थेट जनतेतून होत असते, जनताच सरपंचाला निवडून देत असते थेट निवडणुकीद्वारे. त्याच्यामुळे आता सरपंचाला मत देण्याचं काही तिथं अटच नाही आहे. तर आता उपसरपंचाची जी निवड आहे, उपसरपंचाची निवड मात्र सदस्यांमार्फत होत असते. तर उपसरपंचाच्या निवडीमध्ये सदस्याला एक मत देण्याचा अधिकार आहे. पंचायतीच्या सभेत स्वतःचा ठराव मांडणे आणि स्वतःच्या ठरावाचे समर्थन करण्यासाठी बोलणे किंवा इतर कुणाही सभासदाच्या ठरावाविरुद्ध स्वतःचे मत मांडणे आणि ठरावाच्या मंजुरीसाठी मत देणे किंवा विरोधी मत देणे किंवा तटस्थ असणे. पंचायतीची कागदपत्रे पाहण्यासाठी मागणी करणे किंवा ती पाहणे, पंचायतीच्या मालमत्तेचा दुरुपयोग करणाऱ्या, पंचायतीच्या कामात भ्रष्टाचार करणाऱ्या आणि पंचायतीच्या ठरावांची अंमलबजावणी पूर्णपणे न करणाऱ्या पदाधिकाऱ्यांविरुद्ध जिल्हा परिषद अध्यक्षांकडे किंवा जिल्हाधिकाऱ्यांकडे अर्ज सादर करणे, पंचायतीच्या कारभारावर किंवा नोकरांवर देखरेख करणे, पंचायतीची मिळकत व ग्रामनिधी यांचा उपयोग योग्य तऱ्हेने केलं जात आहे की नाही याच्यावर लक्ष ठेवणे, निवडून दिलेल्या सरपंचाने उपसरपंचाने जबाबदारी जर योग्य प्रकारे पार पाडली नाही तर त्याच्याविरुद्ध अविश्वासाचा ठराव पंचायतीत मंजूर करून घेऊन त्याला पदावरून काढून टाकणे. यासाठी अविश्वासाचा ठराव पंचायतीच्या एकूण सभासदांपैकी एक तृतीयांश संख्येत सभासदांच्या सह्यांनी मांडली पाहिजे. भावांनो, याच्यामध्ये आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की पेसा ग्रामपंचायतीचा सरपंच आणि सर्वसाधारण ग्रामपंचायतीच्या सरपंचावर जर अविश्वासाचा प्रस्ताव जर दाखल करायचा असेल तर त्याच्यासाठी सभासद जे संख्या आहे ती संख्या वेगवेगळी आहे. तर त्याच्यामुळे पेसा ग्रामपंचायतीचा सरपंच आणि सर्वसाधारण ग्रामपंचायतीचा सरपंच या दोन्ही सरपंचावर अविश्वासाचा प्रस्ताव पारित करण्यासाठी किती सदस्यांची आवश्यकता असते त्याच्यासंबंधी आपण स्पेशल व्हिडिओ बनवू.
आणि पंचायतीचे कार्य करण्याची जर इच्छा राहिली नाही तर सभासद पदाचा राजीनामा देणे, आपला सदस्यत्वाचा राजीनामा देणे. आता ग्रामपंचायत सदस्यांना कोणते कर्तव्य पार पाडावे लागतात, तर त्याच्यामध्ये पंचायतीच्या सर्व सभांना हजर राहणे आणि सभेला चांगला भाग घेणे. काही कारणास्तव पंचायतीचे काम काही काळापुरते करता येत नसेल तर त्या मुदतीसाठीची रजा आधीच अर्ज करून मंजूर करून घेणे. म्हणजे काही सभेसाठी जर आपण उपस्थित राहू शकत नसाल तर त्याच्यासाठी अगोदरच आपल्याला अर्ज करून आपल्याला रजा घ्यावी लागेल. अशी रजा एका वेळेस 6 महिन्यांपर्यंतची मिळते. अशी रजा मंजूर न करता सलग जर आपण 6 महिन्यात झालेल्या पंचायतीच्या सभांना गैरहजर राहिल्यास 6 महिने संपताच त्याचे किंवा तिचे सभासदत्व रद्द होते. पंचायत ठराव करून त्याला पुन्हा सभासद करू शकत नाही. रजा न घेता सलग 4 महिने परगावी गेलेल्या व्यक्तीचे सदस्यत्वसुद्धा आपोआप रद्द होते. दोन्ही बाबतीत पद रिकामे झाले की नाही हे ठरवण्याचा अधिकार जिल्हा परिषद अध्यक्षाला आहे. या बाबतीत जिल्हा परिषदेच्या अध्यक्षाने दिलेल्या निर्णयावर निकालाच्या तारखेपासून 15 दिवसात राज्य सरकारकडे आपल्याला अपील दाखल करावं लागते. आपल्या वार्डातल्या तक्रारी पंचायतीपुढे मांडून त्यांचे निवारण करून घेण्यासाठी पराकाष्ठेचे प्रयत्न करणे, पंचायतीने ठराव करून आपल्यावर सोपविलेल्या जबाबदाऱ्या उत्तम प्रकारे पार पाडणे, पदाधिकारी असो किंवा सचिव आपल्या कर्तव्यात जर कसूर करत असेल, भ्रष्टाचार वगैरे करत नाही ना, यावर बारीक नजर ठेवणे आणि असे काही लक्षात आल्यास ताबडतोब पंचायतीच्या सभेत तो विषय मांडणे. तर भावांनो, इत्यादी कर्तव्य ग्रामपंचायत सदस्यांना पार पाडावे लागतात. तर भावांनो, आतापर्यंत आपण ग्रामपंचायत सदस्यांचे अधिकार आणि कर्तव्य काय त्यासंबंधी माहिती पाहिलं. तर आता ग्रामपंचायत सदस्यांनी कोणत्या गोष्टी करू नयेत यासंबंधी माहिती पाहू. तर ग्रामपंचायत सदस्यांनी कधीही कोऱ्या कागदावर सही करू नये. महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की ग्रामपंचायत सदस्यांनी कधीच कोऱ्या कागदावर सही करू नये. आणि दुसरी महत्त्वाची अट, सभेचे जे आमंत्रण आहे ते आमंत्रण नियमाप्रमाणे कायद्याप्रमाणे देतात की नाही यावर लक्ष ठेवणे. पंचायतीच्या प्रत्येक सभेत स्वतः हजर राहणे. सभा न भरवता मिनिट बुकात सही मागितली तर कधीच तशी या प्रकारची सही करू नये किंवा देऊ नये. सभेत विषयाकडे लक्ष द्यावे, म्हणजे सभेची मिनिटे, अहवाल, तपशील लिहिला आहे किंवा नाही किंवा बदलला आहे हे लक्षात येईल. सभेत झालेला ठराव आणि मिनिट बुकात लिहिलेला ठराव यात एकाही अक्षराचा फरक नसला पाहिजे. आपण मांडलेला विषय, ठराव, सूचना यांची नोंद अहवालात लिहिली जाईल यावर आपण लक्ष ठेवलं पाहिजे. आणि आपण राजीनामा दिलेला नसताना सुद्धा जर आपण हजर असताना किंवा नसताना आपला राजीनामा मांडला गेला असेल आणि मान्य केला गेला असेल तर ताबडतोब आपण 7 दिवसात जिल्हाधिकाऱ्यांकडे त्याविरुद्ध अर्ज करावा आणि तो राजीनामा रद्द करण्याची मागणी करावी. यात राजीनामा मागे घेण्याची, रद्द करण्याची कारणे आपण लिहिली पाहिजेत आणि त्याबद्दल जरूर ते पुरावे, इव्हिडन्स जे असतात ते साक्षीदार देण्याची तयारी केली पाहिजे. अशा अर्जावर 15 दिवसात निकाल देण्याचे बंधन हे जिल्हाधिकाऱ्यांवर असते, पण त्यांनी निकाल आपल्याविरुद्ध दिला असेल तर त्याविरुद्ध 7 दिवसात अपील आपण विभागीय आयुक्तांकडे केली पाहिजे.
त्या अर्जाला 10 रुपयांचा कोर्ट फी स्टॅम्प आपण लावला पाहिजे. या अपिलाचा निकालसुद्धा जर विरुद्ध गेला तर त्याच्या विरुद्ध कुठल्याच कोर्टात जाता येत नाही. लक्षात घ्या, जर विभागीय आयुक्ताने जर आपल्या विरुद्ध जर निकाल दिला असेल तर त्याच्या विरुद्ध आपल्याला कोर्टातसुद्धा जाता येत नाही. मात्र अशा परिस्थितीमध्ये आपण राज्य सरकारकडे त्या निकालाच्या विरोधात दाद मागू शकता. भावांनो, ग्रामपंचायत सदस्यांनी तर ह्या गोष्टी मुळीच करू नये. त्याच्यामध्ये लोकांकडून ग्रामपंचायतीसाठी पैसा वसूल करणे, पंचायतीच्या वतीने पैसे स्वीकारून पावती देणे किंवा पंचायतीचा पैसा स्वतः जवळ ठेवणे आणि पंचायतीची रजिस्टरे कागदपत्रे स्वतःच्या कब्जात ठेवणे, तर इत्यादी ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टी ग्रामपंचायत सदस्यांनी मुळीच करू नये, कारण ते आपल्या अधिकार क्षेत्रामध्ये येत नाही. तर भावांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ग्रामपंचायत सदस्यांचे अधिकार, कर्तव्य आणि ग्रामपंचायत सदस्यांनी कोणत्या गोष्टी करू नयेत यासंबंधी आपण सविस्तर माहिती पाहिलं. तर भावांनो, माहिती कशी वाटली नक्कीच कॉमेंट करून सांगा. पुन्हा भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये एखाद्या नवीन विषयासोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद.